पाचवा दिवस आहे. उपोषणाच्या या पाचव्या दिवसामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange उपोषणाला बसतायत आणि लक्ष्मण हाके यांचा एक सूर निघाला आहे, जो वाद निर्माण करणार आहे, तो महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करत आहे. त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे? तो असं म्हणतो की Antarvali सराटीमध्ये येऊन उपोषणाला बसणार आहे.
विजूभाऊ, थोडस मागा सरका.
खरं तर एखाद्या समाजाच्या मागणीसाठी आपण उपोषण करत असू तर ते योग्य आहे, परंतु कुठल्याही प्रकारचे काही मागणी नसताना किंवा एका उपोषणाला टार्गेट करण्यासाठी किंवा या समाजामध्ये दुही निर्माण करण्यासाठी कशा प्रकारे गावगाड्यातला समाज हा एकत्र असताना सुद्धा त्यांना वेगळं करण्यासाठी जर आपण एखादं काम करत असतो तर ते अत्यंत निंदनीय आहे.
चला बाहेर काढा ते सगळे.
तुम्ही खरं तर तुमच्या समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण करा. ज्याप्रमाणे मराठा समाजामध्ये माननीय Manoj Jarange पाटलांना आपल्या जीवाची बाजी लावून या समाजाला गेल्या वर्षभरापासून आणि त्याच्या अगोदरपासून या समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या समाजाला न्याय देण्याची भूमिका घ्या, तुम्ही कुठेही उपोषण करा, आमचा त्याला पाठिंबा आहे. परंतु तुम्ही जर फक्त आणि फक्त या समाजाला डिवाइड करण्यासाठी किंवा समाजामध्ये दरी निर्माण करण्यासाठी मुद्दामून जाणीवपूर्वक Antarvali मध्ये येऊन उपोषण करणार अशी घोषणा करणार असताल तर तुमच्या उपोषणाला काही मागणी नाही. अरे एखादा समाज जर स्वतःच्या हक्कासाठी उपोषण करत असेल आणि त्यांची जर मागणी असेल की आम्हाला आमच्या हक्काचं मिळावं, त्यासाठी जर आम्ही त्या ठिकाणी दादा किंवा हा समाज उपोषणाला बसलेला असेल तर तो योग्यच आहे. आणि द्यायचं का नाही द्यायचं तर तो शासन ठरवेल ना, गव्हर्नमेंट ठरवेल, मागणी योग्य अयोग्य, द्यायचं नाही द्यायचं, कायद्याच्या बाहेर थोडीच जाऊन देता येणार आहे. तर गव्हर्नमेंटला अधिकार आहे, गव्हर्नमेंटच्या पद्धतीने आपापल्या अधिकाराने देईल. खरं तर एखाद्या समाजाला मागास सिद्ध झाल्याच्या नंतर त्याला ते त्याचा जो हक्क आहे तो द्यावाच लागतो. कालांतराने कोणी पुढारलेला असतं, कोणी मागास असतं, कालांतराने कोणी पुढारलेलं असतं, कोणी मागास असतं आणि मागचं पुढचं कोणी मागास होतं. एखाद्या वेळेस पुढारलेली जात सुद्धा काही काळानंतर मागास सिद्ध होते आणि जर मागास सिद्ध झाली तर तिला त्या ठिकाणी घेण्याचा अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या पटलावर सांगितलं की मराठा समाज हा 10% मागास आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये जर ही मागणी अवैध असती तर गव्हर्नमेंटनं अधिसूचना काढली नसती. फक्त गव्हर्नमेंटनं अधिसूचना काढली त्याच्यासाठी हे उपोषण आहे. आणि राहिला प्रश्न त्यांच्या उपोषणाचा, तर त्यांना त्यांच्या हक्कासाठी जर उपोषण करायचं असेल तर त्याचं स्वागतच आहे ना, तर आम्ही सुद्धा पाठिंबा देतो. फक्त दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्यासाठी, कुठेतरी जातीय तेढ निर्माण होण्यासाठी जर तुमचं उपोषण असेल आणि तुम्हाला उपोषण करायचं आहे ना, तुम्ही तुमच्या गावाकडे करा ना. या ठिकाणी येऊन ज्या ठिकाणी माननीय Manoj Jarange patil हे 6-7 करोड मराठ्याचं आदरस्थान आहे, प्रेरणास्थान आहे, या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, त्या ठिकाणी येऊन तुम्हाला फक्त आणि फक्त जातीय समीकरण, जातीवाद तयार करण्यासाठी या ठिकाणी येण्याची कुठल्याही प्रकारची गरज नसताना तुम्ही जाणीवपूर्वक गावगाड्यातला सर्व समाज गुन्ह्या गोविंदांना नांदत असताना सुद्धा त्यांना कशा प्रकारे डिवाइड करायचं याच्यासाठी जर तुम्ही दुही निर्माण करण्यासाठी कोणाच्या तरी सांगण्यावरून हे जर करत असाल तर हा समाज हे खपवून घेणार नाही. आणि तुम्हाला जर तुमच्या हक्कासाठी लढायचं तुम्ही लढा ना, त्याच्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागे उभं टाकू ना, आम्ही तुमचं स्वागत करू, तुमच्या मागे उभं टाकू. पण जाणीवपूर्वक कुठेतरी माननीय Manoj Jarange patil हे या समाजाच्या हक्कासाठी लढत आहेत हे त्यांना सुद्धा माहिती, त्यांना सुद्धा माहिती आहे की मागणी वैध आहे, समाजाच्या हक्कासाठी दादा बसलेले आहेत. परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून, कोणाच्या तरी बोलण्यावरून आणि कोणाच्या तरी ऐकून तुम्ही फक्त या समाजामध्ये दुरी निर्माण करण्यासाठी हे करत असता तर हा सगळा कुठलाच समाज हे खपवून घेणार नाही. आणि तुम्ही तुमच्या हक्कासाठी जर लढत असाल तर आमचा सुद्धा त्याला जाहीर पाठिंबा आहे. तुम्ही तुमच्या समाजाच्या आरक्षणाबद्दल बोलत नाही, त्याच्यासाठी बसा ना उपोषणाला, तुम्ही त्याच्यासाठी बसा ना, आम्ही सुद्धा तुम्हाला पाठिंबा देऊ. पण आम्ही जर कुठेतरी तुम्ही या ठिकाणी बसलेले दादा बसलेले आहेत तर तुम्ही फक्त आणि फक्त दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करू नये एवढंच सांगतो.
नक्कीच. आणि जर बघितलं मराठा समाज हिंदू आहे का कोण आहे, कारण असेही प्रश्न निर्माण केले जातात की आता Bjp महाराष्ट्रामध्ये जर संख्या कमी झाली Bjp च्या सीटची तर Bjp म्हणजेच हिंदू का, आणि मराठा समाज धर्म जिंकला जात हरली किंवा जात जिंकली धर्म हरला, अशा ज्या काही पोस्ट पडतात त्याविषयी काय बोलत?
खरं तर ज्या वेळेस माननीय Manoj Jarange patil या ठिकाणावर आणि इथले गावकरी हरिपाठ म्हणत उपोषणाला बसले होते, ज्यावेळेस इथं अमानुष लाठीचार्ज झाला त्यावेळेस हा लाठीचार्ज मराठ्यावर होता का धर्मावर होता हा त्यावेळेस प्रश्न पडला नाही का? आज जर माननीय Manoj Jarange patil आणि हा समाज कुठेतरी स्वतःच्या हक्कासाठी एखाद्या ठिकाणी लढत असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये धर्म हरला आहे म्हणण्याची काही गरज नाही. कारण या ठिकाणी आमच्या मायमावल्यांचे डोके फुटले त्यावेळेस 50-50 टाके पडले आणि गोळ्या घालण्यात आल्या, त्यावेळेस तुम्हाला हा प्रश्न पडला नाही का? आज आणि फक्त काय एखादा विशिष्ट पक्ष म्हणजे काय धर्म आहे का? या पक्षाला फक्त तुम्ही भाजप म्हणजे काय हा धर्म आहे का? धर्माची मक्तेदारी आहे का? एका शंकराचार्यानं सुद्धा एक वक्तव्य केलंय की त्यांना सुद्धा सांगितलं की आता यांच्या मनाप्रमाणे जर नाही चाललं तर तुम्ही हिंदू नाही. अरे खरं तर कुठेतरी यांना धर्माच्या नावावर राजकारण केलं आणि कुठेतरी ओबीसी मराठा हा वाद लावला, परंतु ओबीसी मराठा वाद लावून सुद्धा यांना यश आलं नाही. आणि आता संघटित झालेला मराठा हा कशा प्रकारे आपल्या पक्षाकडे ओढून घेता येईल याच्यासाठी कुठेतरी वेगळ्या प्रकारचं राजकारण आता धर्माच्या नावावर करण्याचं यांचं काम चालू आहे. खरं तर माननीय Manoj Jarange पाटलाला सगळ्या जाती धर्मातले लोक मानत आहेत आणि आपण बघितलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सुद्धा बघितलं की काल या ठिकाणी दलित बांधव असतील, आमचे धनगर बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, ख्रिश्चन बांधव असतील, इतर समाजातले लोक सुद्धा माननीय Manoj Jarange patil यांच्याशी आस्था ठेवून आहेत आणि त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. परंतु तुम्ही फक्त असं म्हणत असाल की धर्म हारला, धर्म हा फक्त आणि फक्त स्वतःचा हक्क मागण्याने हारतो का हा प्रश्न आहे. कारण की तुम्हाला ओबीसी मराठा करून जर न्याय नाही मिळत, तुम्हाला तुमची तुमची जीत तुम्ही जिंकला नाही, तुम्ही हारलात, सपशेल पडलात. त्याच्यामुळे आता तुम्हाला जो संघटित झालेला मराठा आहे, तुम्हाला आता मराठीची गरज लागायला लागली, नाही तर तुम्ही मराठ्याला गिनवे गेलात, तुम्ही म्हणू लागलात आमचा डीएनए ओबीसीचा आहे. आता तुम्हाला कळालं की मराठ्याशिवाय काही पर्याय नाही. आता मराठा समाजाला तुम्हाला तुमच्याकडे डायव्हर्ट करण्यासाठी, मराठा समाजाला तुमच्याकडे वळवून घेण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी आता असं म्हणताय की धर्म हारतोय. धर्म कसं काय हारतोय? ज्यावेळेस तुम्ही छाती ठोकपणे देशाचे पंतप्रधान राज्याचे गृहमंत्री सांगतात की आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे. मग आता तुमचा डीएनए ओबीसीचा आहे का हिंदुत्वाचा आहे हे तुम्ही स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि मी त्यांनाही प्रश्न विचारतो, जे पोस्ट टाकतात ना, ज्यावेळेस हे म्हणत होते की आमचा डीएनए ओबीसीचा आहे, त्यावेळेस आता मग यांचा डीएनए ओबीसीचा आहे तर हा हिंदुत्वाचा झाला कसा? यांचा डीएनए ओबीसीचा आहे ना, तर मग हा हिंदुत्वाचा झाला कसा? यांना जाहीरपणे हे फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी यांना करून बघितलं मराठा ओबीसी आणि त्याच्यामध्ये यांना पराभव स्वीकारावा लागला. आणि आता यांना कळालं की आपण फक्त ओबीसी म्हणून पुढे जाऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे हिंदुत्वाचं पांघरून, हे हिंदू सुद्धा नाही, यांच्या मनामध्ये हिंदुत्वाची कुठलीही विचारधारा नाही, हे फक्त हिंदुत्वाचं पांघरून घेऊन आमच्या संघटित झालेल्या मराठा समाजाला फोडण्याचं काम आणि पाप या ठिकाणी करतात. पण हा मराठा समाज आता संघटित झालेला आहे आणि 6 ते 7 करोड मराठा समाज हा पूर्ण ताकदीनं माननीय Manoj Jarange patil यांच्या पाठीशी आहे. आणि हा समाज स्वतःच्या हक्कासाठी, आम्ही कोणाला विरोध म्हणून या ठिकाणी नाही, आम्ही फक्त आमचा हक्क मागतोय. एकही टीका दाखवा, एकही टीका दाखवा माननीय Manoj Jarange पाटलाला कुठल्या जातीवर केलेली, हा नेत्यावर केली असेल, तुम्ही जर आमच्या हक्काच्या आड येत असाल तर आम्ही तुमच्यावर टीका करणारच ना. पण आम्ही कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही. आणि आपण याचं उदाहरण कालही पाहिलं, जर तसं असतं तर इतर जाती धर्मातले लोक हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आपण आताही बघू शकता की या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जाती धर्माचे लोक या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी माननीय Manoj Jarange पाटलाला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि राहिला प्रश्न कोणी उपोषण कुठं करावं, तर त्यांना त्यांच्या हक्कासाठी त्यांच्या त्यांच्या गावामध्ये ज्या ठिकाणी जिथं कुठं उपोषण करायचं तुमची दखल घेतात ना लोक. आज Antarvali सारख्या छोट्या गावामध्ये माननीय Manoj Jarange patil भेटले, बसले या ठिकाणी उपोषणाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला आणि जगाला, देशाला, राज्याला आणि जगाला या उपोषणाची दखल घ्यावी लागली. तुमचं जर काम इमानदारीने असेल तर त्याची दखल घ्यावीच लागते. आणि तुमचं काम फक्त आणि फक्त कोणाचा तरी द्वेष म्हणून तुम्हाला उगा काहीतरी कोणीतरी सांगितलंय म्हणून तुम्ही त्या ठिकाणी बसणार असाल तर ते कधीही यशस्वी होणार नाही आणि हा गावगाड्यातला समाज ते यशस्वी होऊ देणार नाही.
बरं, जर बघितलं तर Antarvali सराटीमध्ये उपोषणाला येण्यामागचा एक स्टंटही आहे असंही बोललं जातं, कारण आयता मीडिया त्यांना या ठिकाणी Antarvali मध्ये आलेला मीडिया भेटेल आणि ते पुन्हा एका गावात बसले तर त्यांना मीडिया भेटणार नाही याशिवाय.
स्टंटबाजीच आहे ना, त्यांना ओळखत नाही कोण, त्यांना कुठे कोणी ओळखत नाही, कोणत्या मतदारसंघात उभे टाकले होते कोणाला माहित नाही, किती मतं पडले त्यांनाही माहिती का नाही काय माहिती. त्या मतदारसंघाच्या मोजणीच्या ठिकाणी त्या ठिकाणी गेले होते नाही होते, तो राजकीय विषय, मी त्याविषयी बोलणार नाही. पण तुम्हाला तुमच्या हक्कासाठी बसायचं, तुम्ही तुमच्या गावाकडे बसा ना, या ठिकाणी Antarvali मध्ये येण्याची काय गरज आहे? आणि तुम्हाला माननीय Manoj Jarange पाटलावर बोलण्यापेक्षा तुम्ही तुमच्या समाजाच्या हक्कासाठी बोला ना, तुम्ही तुमच्या समाजाच्या हक्कावर बोला, तुम्ही तुमच्या समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर बस सुद्धा करीत नाहीत, तुम्ही तुमच्या समाजाच्या आरक्षणावर बोला ना, सांगा ना की त्यांना एसटी मध्ये घालायचंय, तुम्ही त्याच्याबद्दल बोलणार नाही. तुम्हाला जर तळमळ असती तर तुम्ही त्याच्याबद्दल बोलला असता, तुम्ही त्याच्याबद्दल त्या ठिकाणी काहीतरी केलं असतं, परंतु तुम्ही ते न करता उठसूट तुमच्या स्टेजवरून कोणत्या कुऱ्हाडीची भाषा होते आणि फक्त आणि फक्त स्टंटबाजी आणि आपल्याला प्रसिद्धी कशी मिळेल याच्या तुम्ही झोतात पडलेला आहात आणि फक्त आणि फक्त कुठेतरी स्टंटबाजी करून आपल्याला चार दोन लोकांनी ओळखावं याच्यासाठी ही स्टंटबाजी आहे, याच्या पलीकडे काही नाही.
ही स्टंटबाजी एखाद्या वेळेस त्यांच्या अंगलट येऊ शकते.
100% येणार, कारण की गावगाड्यातला समाज हा ओळखू नये कोण प्रामाणिकपणे करतो आणि कोण स्टंटबाजी करतं. तुम्ही जर खरंच उपोषणच करणार असतात तर इतके दिवस काय झोपला होतात का?
बरं, ते किती दिवस उपोषण करू शकतील जर उपोषणाला बसलेच तर?
ते 8-10 वर्ष तर नक्की करतील. <laughs> अरे तुम्हाला एक दिवसही बसता येत नाही, तुम्ही फक्त गळे फाडू फाडू ओरडू शकता, तुम्ही फक्त जातीय समीकरण बदलू शकता. अरे या गावगाड्यातला हा समाज सुखा गोविंदा गोविंदाना सोबत नांदतोय. तुम्हाला करायचं असेल, तुमच्या हक्काचं मागायचं असेल तर तुम्ही मागा, त्याला आमचा पाठिंबा आहे, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहू, तुमच्या उपोषणात आम्ही सहभागी होऊ, पण तुम्ही तुमच्या हक्कासाठी मागा. कुठेतरी कोणाला तरी प्रतिस्पर्धी, कोणाला तरी टार्गेट, कोणाच्या तरी सांगण्यावरून हे करायचं असेल तर हा समाज, कुठलाच समाज हे खपवून घेणार नाही आणि तुमच्या उपोषणाला कोणीही पाठिंबा देणार नाही.
नक्कीच बांधवांनो, जर बघितलं तर सध्या हे स्टंट कुठेतरी बंद करणं गरजेचं आहे, कारण हे स्टंट तुमच्यावरती उलटे पडू शकतात. हाही या ठिकाणी म्हणजे मराठा बांधवांच्या वतीनं सांगण्यात येत आहे, कारण समाजामध्ये दुरी निर्माण करण्याचं काम तुम्ही जर करत असाल तर ते लवकरात लवकर थांबवणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर उपोषणाला बसायचंच असेल तर तुम्ही इथं येऊनही बसू शकता, पण तुम्ही किती दिवस उपोषण करू शकता यावरही तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं.
आणि या सगळ्या गोष्टी आणि सगळ्या घडामोडी आपण या ठिकाणी पाहतोय. आपला मित्र उदय भिसे पाटील, जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. अनेक दिग्गज नेते महाराष्ट्रातले सध्या Antarvali सराटीमध्ये आलेले आहेत आणि तेही अपडेट आपण पाहणार आहे. लगेच आपण लाईव्ह येतोय. पाठीमागे ओमराजे निंबाळकर आणि अनेक नेते सध्या स्टेजवरती बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. बघूया त्या ठिकाणी काय घडत आहे.